इथं थांबलेलो आहे आता एक रील करायसाठी. मस्तपैकी लोकेशन आहे छान असं रोडवरती. तर ही शेवटची इच्छा एक राहिली होती, ती आता एक पूर्ण कर. ते असं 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 करायचं, असं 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 इनको हात हे करून मस्त पुढून या. चला चला पटकन, इकडनं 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 अंधार पड.
चला तर स्विमिंग झालं, जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी वन पीस विअर केले. म्हणजे आपले फॅन्सी ड्रेस असतात ना थोडेसे चांगले, ते विअर केले एक दोन रील बनवण्यासाठी. सकाळी आम्ही जाताना जीन्स घालून गेलो, त्यानंतर मग टी शर्ट आणि आपली जी स्विमिंग पॅन्ट असते ती घातली. स्विमिंग पॅन्ट म्हणजे जी आपली स्पोर्टची असते ती पॅन्ट घातली. नंतर मग जेवण वगैरे सगळं झालं. त्यानंतर संध्याकाळी मी 4-4:30 वाजता मी पोहायचं थांबवलं, म्हणजे वॉटरपार्कमधून बाहेर निघलो आम्ही आणि मग आवरून घेतलं, फ्रेश वगैरे झालो. म्हणजे केस तर एवढे खराब झाले होते ना, त्या पाण्याने केस खराब होतात, केस खूप खराब झाले होते, तरी पण सुकवले आणि नंतर व्यवस्थित थोडेसे विचरून घेतले, कारण रील बनवायची होती, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित रेडी झालो. आणि बाकीच्या मैत्रिणी तर काही पाण्याच्या बाहेर निघत नव्हते. मी आणि माझी अजून ताई आहे, त्यांनी आम्ही लवकर आवरून घेतलं. आणि त्यानंतर आता व्हॉइस ओव्हर ह्यासाठी करावं लागते, कारण की स्विमिंग पूलमध्ये म्हणजे वॉटरपार्कच्या तिथं गाणी वगैरे चालू आहेत, ते सगळे आवाज वगैरे येतो, त्यामुळे मग मी सॉरी व्हॉइस ओव्हर करते व्हिडिओमध्ये. आणि नंतर आलो आम्ही इथे.
चलो चलो.
ट्रॅक्टर राईड झाली, आपली बैलगाडी राईड झाली, त्यानंतर हॉर्स राईड झाली. हे सगळं मोठं तिथं ग्राउंड आहे आणि ह्या सगळ्या राईड्स आहेत तिथे, तुम्ही बघून घ्या. आता बच्चे पार्टी मस्त बसली एन्जॉय करायसाठी. चला म्हटलं इथं व्हिडिओ घ्यावे, कारण आत्ता वाजले होते संध्याकाळचे 5:30.
ए चला, तो रिकामा झाला, आपण तिथं बसूया या.
यावेळेला सगळ्यांचं आवरलं होतं, चहा नाश्ता झाला, त्यानंतर आम्ही निघालो बाहेर.
काढले मी.
बाहेर निघालो मग सगळेजण बसले, राईड केली प्रत्येकाने एक एक दोन दोन वेळा राईड केली.
अरे ते रिकाम आहे, चला. हा ना.
त्यानंतर होता मॅजिक शो, पहिला आम्ही राईड करून घेतली.
मी चालू ठेवलाय व्हिडिओ.
या वेळेला ना तुम्हाला सांगते, म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण आमचे पैसे वसूल झाले, फुल पैसे वसूल झाले सगळे.
बसतो का? बसतो. चला.
पोरांनी खूप एन्जॉय केलं, अनलिमिटेड फूड, त्यानंतर वॉटर पार्कमध्ये मस्ती, त्यानंतर ॲडव्हेंचर जे तिथे थोडीफार मज्जा, म्हणजे सगळ्या गोष्टी फार पूर्ण धमाल केल्यात आम्ही.
या काकू, चला. Bye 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 bye.
तर तुमचा सुद्धा मैत्रिणींचा ग्रुप असेल ना, तर नक्की या वॉटर पार्कला, जे मल्हार पर्यटन स्थळ या ठिकाणी भेट द्या, कारण खूप छान वाटतं इथे.
नाही बसा, नंतर बसू ना.
चिंचेची झाडं आहेत सगळे, म्हणजे खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. थोडंसं लवकर जायचं जरा, आम्हाला थोडं लेटच झालं सकाळी जायला.
सोनीताई कुठे? आम्ही दोघी बसतो ना.
I think तिथे ना 9:30पर्यंत तर पोहोचायला पाहिजे. 9:30 वाजता पोहोचलं ना, नाश्ता वेळेत होतो, जेवण पण नाश्ता झाला की थोडा वेळ ॲडव्हेंचर, त्यानंतर मग वॉटर पार्क, त्यानंतर जेवण, त्यानंतर परत वॉटर पार्क आणि त्यानंतर परत राईड्स. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण तुमचं दिवसाचं रुटीन ठरवू शकता. आमचं थोडं रुटीन इकडे तिकडे झालं, म्हणजे आम्हाला कन्फ्यूज झालं होतं नक्की काय करायचं ते. असो, आत्ता आहे मॅजिक शो आणि इथे तर भन्नाट मजा आली, तुम्हाला सांगते. खूप खडखडून हसलो, खूप भारी, म्हणजे एंडिंग स्टार्ट टू एंडपर्यंत ना आम्ही खूप धमाल मस्ती केली. तर सुरुवातीला चालू होतं त्यांचं साधंसुधं, नंतर मग थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे, माझ्या डोक्यावरती कबूतर तयार केला त्यांनी. इतकं भारी वाटत होतं ना. मॅजिक शो पण खूप छान होता, म्हणजे खूप मस्त सरप्रायझिंग सरप्रायझिंग काहीतरी वेगवेगळे शो दाखवत होते ते. आणि पोरं पण खूप एन्जॉय करत होते, त्यांना काहीतरी वेगळं बघायला मिळत होतं. म्हणजे असं पाणी कुठून येते नक्की, आणि पोरांचं माइंड तुम्हाला माहीत आहे नक्की ते काय करत असन, कसं करत असन. आता त्यांनी एक ब्लेडचा शोसुद्धा दाखवलेला आहे. ब्लेड ते तोंडामध्ये जे हे असतात ना ब्लेड अख्खे, ते तोंडामध्ये टाकायचे, नंतर त्याची माळ बनवायची. तर तो तर व्हिडिओ मी काढलाच नाही, तुम्हाला सांगते. आणि दोन्ही मोबाईलच्या बॅटऱ्या लो झाल्या होत्या. फुल मोबाईल चार्ज करून गेलो होतो, पण दोन्ही मोबाईल म्हणजे स्विच ऑफ होईपर्यंत चालले होते. थोडं थोडं जेवढं कवर करता आलं ना तेवढं आम्ही कवर केलं, जास्त कवर करता आलं नाही. नंतरचा तो शो तर इतका भीती वाटत होती, मी अक्षरशः डोळे लावून घेतले, बंद करून घेतले डोळे. म्हटलं नको, मला भीती वाटत होती ते बघायसाठी. तो काही व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे. ॲक्च्युली पाण्याचा वगैरे झाला किंवा ते फुलं एकापासून गुच्छा तयार करायचा, एका फुलापासून गुच्छा तयार करायचा, हे 2-3 व्हिडिओ मी घेतले फक्त, जास्त काही घेतले नाही. आणि हा पण व्हिडिओ खूप मोठा होणार होता, मी थोडा थोडा करून एडिट केला, कारण की मोठे जास्त लॉंग व्हिडिओ नको बनवायला. तर चला फायनली आता सरप्रायझिंग म्हणजे बघा ना, इतकं सुंदर वाटत होतं ना ते. मी म्हटलं काय करतायत नेमकं, माझ्या डोक्यावरती आग वगैरे लावतायत की काय, तुमचे केस खराब होतील आणि चिटकून जातील असं तसं. ॲक्च्युली हा जो हे तर जे आहे ना, इथं व्हॉइस ओव्हर नव्हतं करायचं मला, पण त्यांनी नेमकं ते कबूतर ज्या ज्याचं गाणं लावलं आणि त्यामुळे मग मला इथं व्हॉइस ओव्हर करावं लागलं. नाही तर इतकं सुंदर आणि इतक्या जणांनी हा व्हिडिओ काढला ना, खूप जणांनी स्टेटसला ठेवला. तुम्हाला सांगते इतका भारी व्हिडिओ झाला ना हा, खूप खूप म्हणजे भारी मज्जा आली. मला तर इतकी भीती वाटत होती ते कबूतर हातावर घ्यायची, पण म्हणजे पहिल्यांदा मी ते कबूतर हातावर घेतलं तर त्यांनी ना पहिलं असं माझ्या डोक्यावरती एक पॉट ठेवला आणि त्यामध्ये आपला हा पेपर ठेवला, टिश्यू पेपर ठेवला आणि त्याला लावली आग. हे बघा तुम्ही बघू शकता की त्यांनी ना टिश्यू पेपर घेऊन त्याला ना आग लावली. म्हटलं काय नेमकं काय करायचं काय, सुरुवात मध्यंतरी म्हणजे थोडा वेळ जाईपर्यंत ना, मध्यंतरीपर्यंत तर काही कळालंच नाही नेमकं काय करणार आहेत काय नाही ते. त्यानंतर जसं ते गाणं लागलं ना कबूतर ज्या ज्याचं, त्या वेळेला सगळे सरप्रायझिंग झाले की नक्की काय आहे, नक्की काय आहे. आणि फायनली त्यांनी ना त्याच्यामध्ये कबूतर तयार केलं. इतके लोक म्हणजे मला तर एवढं सरप्रायझिंग वाटलं ना. आणि नंतर मग त्यांनी माझ्या हातावरती ते कबूतर दिलं.
तर बघून घ्या तुम्ही, आत्ता हे निघणार आहे, कबूतर निघणार आहे थोड्याच वेळामध्ये त्या पॉटमधून. आणि मला इतकी भीती वाटायला लागली, त्यांनी डोक्यावर बसवलं ते, त्यानंतर हातावर दिलं, असं पकडा म्हणले, काय नाही होणार, घाबरू नका म्हणून. आणि खरंच इतकं भारी. तर त्यांचा नंबर वगैरे इथे शो होत आहे, त्यांनी ते लावलेलं आहे तिथं बॅनर, त्यांचा नंबर शो होत आहे. तुम्हाला जर कोणाला त्यांना बोलवायचं असेल ना तुमच्या कार्यक्रमामध्ये तर बोलवू शकता. त्यांनी तसं सांगितलेलं आहे, त्यामुळेच त्यांनी नंबर शो केलेला आहे की इथं नंबर देतोय म्हणले. तुम्हाला जर कोणाला बोलवायचं असेल तर तुम्ही नक्की तुमच्या कार्यक्रमामध्ये बोलवू शकता. खूप म्हणजे खूप भारी वाटलं. इतकं म्हणजे भीती वाटत होती सुरुवातीला तर ते कबूतर हातावर घेताना, नंतर काही नाही वाटलं. थोडं घाबरत घाबरतच त्याला हात लावत होते. आणि सगळ्यांनी हा जो शो आहे ना तो खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला, खूप भारी वाटलं सर्वांना.
चला, फायनली फायनली आता ट्रिप संपलेली आहे आणि मस्त मस्त असा जादूगरचा शो बघितलेला आहे.
आम्ही ना एकदम भारी शो बघितलेला
तर आता चाललोय मोर बघायला. कुठे आहे मोर?
ती बघ हो म्हणते.
हा हा हो.
कुठे मोर?
काका.
कुठे मोर?
मोर बघायला चाललेलो आहे. मस्त असा जादूचा शो बघितलाय. तिकडे त्या साईडला
मला एवढा आवडला मम्मी, मला एकच आवडला ते ते त्यांनी ते ब्लेड खाल्लं ना, ते आवडलं.
हा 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 ब्लेड खाल्ले त्यांनी आणि त्याची रस्सी काढून बाहेर काढली.
अगं त्यांनी ब्लेड
शपथ, मी तर डोळे झाकून दिले होते, माहितीये का?
बसलो बसलो. मी पण इकडे एका साईडला बघितलं, मी पाहिलंच नाही.
मी पण नाही बघितलंय ते.
अगं मग नंतर त्यांनी असं ते धागा खाल्ल्यानंतर असं वाढला ना, पूर्ण धागाला ब्लेड
एकदा वॉशरूमला जाऊन येऊ. हा, तर तो जादूचा शो माझ्या डोक्यावरती कबूतर तयार कसं झालं ते? कबूतर तयार भारी ना, कबूतर तयार झालं ते कसं झालं काय माहिती.
त्यांनी ते कागद लावून टाकलं.
हो ना, कागद तर लावला तो कबूतर कुठे लपून बसला होता? आणि म्हटलं मी पळे, माझ्या डोक्यावरती कबूतर तयार केलं रे देवा. आणि टोचत होतं माहिती का, त्याचे जे होतं ना ते टोचत होते रे.
नको नको.
चल ग बिट्टू.
त्याचं नाव काय होतं? Handsome, handsome नाव.
Handsome handsome. मी काय म्हटलं, आग बीग तयार करतात का काय म्हणलं डोक्यावरती, मला असं वाटलं. कसं कसं कुठं लपून ठेवलं असं नाणे.
अगं मम्मी, तेवढी ती मॅजिशियनची तयारी असते.
हो ना. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत आणि आता मस्तपैकी एन्जॉय झाला की नाही?
आता आम्ही चाललेलो आहे मोर बघायला. हो.
एन्जॉय झाला की नाही?
हो.
हो, हिचा तर जास्तच झाला, हिचा जास्तच झाला.
आणि माझा सगळ्यात जास्त झाला.
तुझा पण सगळ्यात जास्त झाला. फुल एन्जॉय.
माझं डायरेक्ट मी टॉप वरती चाललेलो.
जेवण बिवण सगळं ऑल, सगळ्या गोष्टी मस्त होत्या. मोर हाय का? हाय म्हणतात बे मोर. मोर बघू आता.
तर मोर काही दिसले नाही आम्हाला, I think ते दुसरीकडं गेले होते. आणि त्यानंतर एंडिंगला फायनली गावकरी सगळे थोडेफार जे आहेत ना बरेचसे ते भाजीपाला, फ्रूट्स वगैरे काही काही छोटे छोटे दुकानं दोन चार असं बाहेर गेटच्या बाहेर असतात संध्याकाळचं. गावा म्हणजे भाजीपाला वगैरे, शेंगा म्हणा किंवा मग कांदे, लसूण, डाळी वगैरे गावाकडचे जे आहेत ना, आणि बाहेरून लोक येतात शहरातून, त्यामुळे घेतातच आवर्जून. तर गावरान कोथिंबीर झाली किंवा अळूचे पानं. तर अशा प्रकारे इथं आपली ट्रिप फायनली संपलेली आहे. सर्वांनी खूप एन्जॉय केलं, खूप मस्त वाटली, धमाल मस्ती, अनलिमिटेड फूड, एन्जॉईंग सगळं सगळं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आत्ता आपले कामाचे व्हिडिओ चालू होतील, 2-3 दिवस हेच व्हिडिओ चालू होते, तुम्हाला सांगते, घरचे व्हिडिओज येत नव्हते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you so much, bye.